अभिनेते नाना पाटेकर हे राजकीय आखाड्यात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. खरं तर यापूर्वी अनेक हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी राजकीय क्षेत्रातही आपलं पाऊल टाकलंय. त्यांच्या पाठोपाठ आता नाना पाटेकरही राजकीय क्षेत्रात आपलं नशीब आजमावण्यासाठी सज्ज झालेत अशा चर्चा आहेत. अनेक वर्षांपासून नाना पाटेकरांचा तसा पुण्याशी संबंध आहे. पुण्यातील खडकवासला भागात घेरा सिंहगड इथे नाना पाटेकरांचं फार्म हाऊस आहे आणि इथेच त्यांची शेती सुद्धा आहे. त्यामुळे शेतीसाठी नाना पाटेकरांचा मुक्काम हा बराच काळ पुण्यात असतो आणि त्यामुळेच नाना पाटेकरांनी यापूर्वीही खडकवासल्यातनं निवडणूक लढवण्याची इच्छा खासगीत अनेकदा व्यक्त केली होती. मात्र तेव्हा नाना पाटेकर राजकीय भूमिका स्पष्ट करत नव्हते. आता मात्र नाना पाटेकरांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय आणि त्यांच्यासमोर लढायला कुणीच विरोधक नसल्याचं म्हटलंय. सोबतच त्यांचे 350 पेक्षाही जास्त खासदार निवडून येतील असंही सांगितलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी नाना पाटेकर हे भाजपचे तर उमेदवार नाही ना, अशीही चर्चा आहे. मात्र यावरनं आता काँग्रेसनं नाना पाटेकरांवर टीका सुरू केली आहे. मतदार काय ते ठरवतील, पण नाना पाटेकरांना निवडणूक लढवण्याची इच्छा असेल तर त्यांनी जाहीर राजकीय भूमिका घेण्याची मागणीच त्यांनी केली आहे.
आपल्या महाराष्ट्रातले ज्येष्ठ अभिनेते नट नाना पाटेकर यांनी काल परवा काही राजकीय विधानं केली. नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, 350 ते 375 जागा त्यांच्या निवडून येणार आहेत, त्यांच्या समोर आहेच कोण, अशी ती विधानं होती. या विधानावर मला काही बोलायचं नाही. 2024च्या निवडणुकीमध्ये या देशातले मतदार मायबाप काय ते ठरवतील.
हिंदी आणि मराठी सिनेसृष्टी गाजवणारे नाना आता राजकारणही गाजवणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.